Hello everyone, so मी प्रियंका तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. सो आज मी घेऊन आले माझा कंटेंट, तो म्हणजे माझ्या साड्या. हो, मी आज माझं साड्यांचं कलेक्शन जे आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. सो तुम्हालाही कुठली आवडली ती मला नक्की सांगाल. आणि पहिले मी स्टार्ट करते काठपदरपासून, मग पार्टी. काठपदरमध्ये पण ज्या माझ्या लग्नाच्या साड्या होत्या त्या मी शेअर करणार आहे. येस, लग्नाच्या, कारण लग्न म्हणलं तर जीव एक आनंदाचा आणि दुःखाचा पण क्षण असतो, तर आपण एक घर सोडून दुसऱ्या घरात चाललेलो असतो. सो त्या साड्या मी पहिल्या शेअर करेन, कारण त्या माझ्यासाठी खूप जवळच्या आहेत. आणि आणि आपल्या बायकांचं असतंच ना की साडी म्हणजे एक जिव्हाळ्याचा पॉइंट असतो लाईफमधला, तर तसंच काहीतरी ह्या साड्या माझ्या आहेत. चला आपण बघूया, स्टार्ट करूया. ओके, ही माझी फर्स्ट साडी आहे. टिळा म्हणतो आम्ही, आता तुमच्या इकडे काय म्हणतात माहित नाही. ही माझी टिळ्याची साडी आहे. ही माझी टिळ्याची साडी आहे. असं काहीतरी ग्रीन आणि पिंक कलर. सो ही फुल अशी बुट्टी बुट्टी आहे साडीवरती आणि हिला ब्रॉड अशी काठ आहे, हा असा ब्रॉड आणि खूप सिल्क आहे, सॉफ्ट सिल्क म्हणता येईल, एकदम चापून बसते साडी. आणि वन साइड पदर जर सोडला ना तर खूप सुंदर दिसते. सो हा काही असा पदर आहे पिंक कलरचा. हा, हे जे गोंडे आहेत ना ते मीच केले होते, पण आता ते खराब झाले ठेवून ठेवून. सो ही अशी पूर्ण साडी आहे. सो ही नेक्स्ट आहे पैठणी. ही हँडलूम पैठणी आहे, प्युअर सिल्क. आणि ही माझी साखरपुड्याची साडी आहे आणि आत्तापर्यंतची सगळ्यात कॉस्टली साडी म्हणता येईल, जी सगळ्यात कॉस्टली आहे. ही मला माझ्या मम्माने घेतली होती, माझ्या मम्मीने घेतली होती. आणि ही जवळपास एकवीस हजाराची होती त्या टायमिंगला. सो I guess दोन हजार वीसला घेतली होती ही मी जानेवारीमध्ये. सो ही माझी खूप जवळची आहे. आणि हा असा काहीतरी पदर आहे. आता मी उलगडत नाही कारण इस्त्री आहे सगळ्याला. मी फोटो नक्कीच मागे जाऊन टॅग करेल. ही अशी काही साडी होती. सो ही माझी खूप जवळची साडी आहे. हिला मी आत्तापर्यंत ना दोनदाच घातली आहे, लग्नाच्या साखरपुड्याला एकदा आणि देवदर्शनाला दुसरी. सो आता मी प्लॅन करते कधी घालायची, पण नक्कीच असं काहीतरी माझ्या जवळचं हार्ट जवळ म्हणजे हृदयाच्या जवळचं एखादं काहीतरी फंक्शन असेल ना त्याला नक्की मी घालेल. आणि मी ठरवले पण ही साडी मी नंतर नक्की घालणार आहे, कधी घालणार आहे. सो let's see मी कधी घालेल. तुम्ही पण मला सांगा की मी कधी अशी म्हणली होती. हां, आमच्याकडे येल्लो कलरची सिम्पल सोबर हळदीची साडी आहे ही अशी काय. ही पण मी एकदाच दोनदाच घातली आहे. ही पण मी काहीतरी देवदर्शनाला घातली होती. हे असे काठ आहेत आणि पिंक कलरचंच पदर आहे असं काही. सो ही पण छान आहे. ही सेवन थाउजंडची आहे. हो, सेवन थाउजंडची दिसत नाही, पण ह्याचं जे काय म्हणतात कापड जे आहे ना ते खूप सॉफ्ट आहे, मलाई सिल्क म्हणता येईल असं होतं. सो मी हँडवर्क न चूज करता मी मशीन वर्क घेतलेलं. सो तेही छान होतं, असं नाही की वाईट आहे काही. मी तुम्हाला नंतर माझ्या ब्लाऊजचं कलेक्शन दाखवेल, तेव्हा ह्या सगळ्या साड्यांचं ब्लाऊजचे फोटो काय म्हणतात फोटोज आणि व्हिडिओज नक्की दाखवेल. नंतर ही हां ही माझी नऊवारी आहे, पेशवाई सिल्क म्हणता येईल ह्याला. ही मी ही पण मी दोनदाच घातली आहे, जी की माझ्या सा सप्तपदीला विधीला असे मोर आहेत छोटे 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 ह्याच्यावरती आणि अशी पूर्ण बारीक बारीक बुट्टी आहे. सो माझं ना लग्नाच्या वेळेस फिक्स होतं की कुठली सल कलरची साडी घ्यायची आणि कुठलं काय घ्यायचं. म्हणजे मी इतकं प्लॅनिंग केलं होतं लग्नाचं, म्हणजे असं होतं की हा आयुष्यात एकदाच होणार आहे, मग ते असंच पाहिजे, ते तसंच पाहिजे, आणि तसंच सगळं प्लॅन आउट करून केलं होतं. पण म्हणतात ना लास्टला काहीतरी गोष्ट राहते, तसंच माझंही राहिलं होतं. आता ते काही मी सांगत बसत नाही काय राहिलं आणि काय नाही, पण जसं मला पाहिजे होतं तसं टर्नआउट बऱ्यापैकी झालं. म्हणजे ओव्हरऑल एटी पर्सेंट झालं होतं, ट्वेंटी पर्सेंट नाही म्हणता येत, कारण त्या त्या सिच्युएशनला त्या त्या गोष्टी कशा कशा त्या होत जातात आणि आपण नंतर त्याच्यानंतर रडत बसणं काही पॉईंट नसतो. सो ही अशी काहीतरी माझी पेशवाई सिल्क होती. ही पण खूप जड आहे आणि ही नऊवारी आहे, पण हिला दहावार म्हणता येईल कारण ह्याच्यातला मी जो पीस आहे तो कट केलेला नाही आहे एक मीटरचा. तो ही दहावारी आहे, पूजेची साडी आहे.
ही पण पैठणीच आहे. ही अशी काही ग्रीन कलरची पैठणी आहे, रेड कलरची, म्हणजे जी ॲक्च्युअल पैठणी आहे. हिला इस्त्री नाही आहे, इस्त्री नसल्यामुळे ही अशी काहीतरी दिसतीये, अशी काही आहे. सिम्पल छोटे छोटे थ्रू आउट साडीवरती बुट्टे आणि जे आपल्या पैठणीचे काठ आहेत तसं. लग्नाला बऱ्यापैकी पैठणीच घेतली होती असं म्हणता येईल. आणि हा ह्याचा पदर आहे. ही पण हँडलूमच आहे. ही पण cost around seven hundred seven thousand रुपीजलाच बसलेली, I guess six thousand. हां, ही एक खूप जवळची साडी आहे, माझ्या बेबी शॉवरची आहे. आणि हिचा जो ब्लाऊज होता तो मी हँडवर्क केला होता. त्या ब्लाऊजचं कलेक्शनमध्ये तुम्हाला दाखवेलच मी. हां, ही अशी काही साडी होती, भरगच्च अशी भरलेली पूर्ण जरी वर्क, कॉपर जरी आहे. कॉपर जरी आत्ता मध्ये ट्रेंडिंगला होती खूप एक दीड वर्षापर्यंत. ह्याला मी लेस लावून घेतली होती अशी. सो हिचं लुक खूप टर्न आउट भारी झाला होता. आणि ही पण सिक्स थाउजंडचीच होती. ही पण अशी एकदम सिम्पल सोबर अशी, आणि हिचा पदर रेड आहे. सो ही खूप जवळची आहे बेबी शॉवरची. आता मग माझ्या सगळ्या लग्नाच्या आणि स्पेशल फंक्शनच्या मोठ्या मोठ्या अशा हेवी हेवी साड्या संपलेल्या आहेत. आता मी बेसिक साडीकडे वळते, काठपदर. सो ही एक काठपदर आहे माझ्याकडे. ह्याला मस्टर्ड कलर म्हणता येईल आपल्याला. आणि ह्या मस्टर्ड कलरची साडी आहे माझी, सिम्पल अशी बुट्टी आहे ओव्हरऑल. आणि ह्याला असे पिंक कलरचे काठ आहेत. ही कॉपर बुट्टी पण म्हणता येणार नाही, कारण कॉपरचा नाही आहे ह्याला लुक, ही वेगळीच कलरची बुट्टी आहे. ही आता सिम्पल आहे, थाउजंड बा म्हणजे बाराशे हजार अशा आता साड्या आहेत सगळ्या माझ्या. सो ही एक छान आहे.
त्यानंतर ही एक आहे काठपदर, हिला इस्त्री नाही आहे, ही मी एकदा घातली आता पूजेसाठी, मध्ये घरी पूजा होती माझ्या, त्यामुळे ही प्लेन अशी साडी आहे, कडक आहे. आणि ही हा म्हणजे असं काही सिल्क स्मूथ नाही आहे, असं कडक साडी आहे, फुल प्लेन आहे. आणि ही असे काहीतरी काठ आहेत जाडमध्ये गोल्डनला, खूप सुंदर दिसते ही. याला कॉन्ट्रास्ट मी ब्राऊन कलरचा हे घेतला, ब्लाऊज घेतला. सो ही ही छान आहे. नंतर ही मी माझ्या प्रेग्नन्सीमध्ये घेतली होती, मी शिवली नव्हती एवढ्या दिवस आणि अजूनही मला शिवायची आहे. सो ही अशी साडी आहे. हा वरचा पदर आहे आपला जो इथे येतो तो, आणि हा आपला खालचा पायाजवळ येतात ते काठ. आणि अशी काही, आणि सॉफ्ट आहे, हलकी आहे. I guess ही मी चौदाशेला घेतली होती एका इंस्टाग्राम पेजवरनं. सो छान आहे ही पण कलर. आणि ह्याचा पदर जो आहे तो असा आहे पिंक. मी उलगडत नाही आहे साड्या, कारण मग उलगडल्या की परत घड्या पडतात, सगळ्या होतात, त्यामुळे मी उलगडत नाही आहे. ही आहे एक. त्यानंतर ही एक सॉफ्ट सिल्कमध्येच परत बेबी पिंक शेड आहे, फुल थ्रू आउट पिंक बुट्टी ह्याच्यावरती अशी इस्त्री केलेली ही आता अशी फुल सिल्क आहे आणि पटकन मस्त नेसता येते ही. असे छोटे छोटे काठ आहेत, बेबी पिंक आणि फ्रेश कलर दिसतो. ह्याच्यावर तुम्ही डार्क पिंकचा पण ब्लाऊज शिवू शकता. मी हा ब्लाऊज शिवायला टाकलाय, सो हाही छान आहे. हा पदर आहे, हा जो गोल्डन दिसतो पदर आहे आणि फुल पिंक कलरची साडी आहे. आहे ही गडवाल. गडवाल आता खूप क्रेजमध्ये होतं तेव्हा मी घेतली होती ही, I guess चौदाशे रुपयाला घेतली होती. सो ही माझी ब्ल्यू कलरची गडवाल आहे आणि पिंक कलरचे काठ आहेत. सो गडवाल सगळ्यांनाच माहिती आहे, पण ती घातल्यावर पण खूप छान दिसते, म्हणजे असं काही हे नाही वाटत. ठीक आहे, असं काही.
त्यानंतर ही आता एक नवीन घेतली आहे मी, नवीन घेतली ही, अजून शिवलेली नाही, घडीही मोडलेली नाही आहे, एकदम सॉफ्टमध्ये. आता ही हा पदर आहे, हा मस्त पदर आहे, सगळं पदराचं वर्क आहे. याची कडीच अशी घातली की त्याचा पदरच दिसतो फक्त, आणि बाकी सगळी ही छोटे छोट्या ज्या कमळचे बुट्टे आहेत ना तसे. सो ही मी अजून शिवणार आहे, म्हणजे अजून याला फॉल फॉल पिको पण नाही आहे. सो बघूया आता मी टाकते. दोन तीन साड्या आहेत आता माझ्या की फॉल पिकोला. मी काय करते, एक एक करून आणत नाही, मी युजली एक दोन तीन साचल्या की मी टाकते सगळे. आहे ही माझ्या पहिल्या नागपंचमीला घेतली होती मी, अशी सिम्पल सॉफ्ट सिल्कच आहे आणि ही पण काहीतरी चौदाशे रुपयाची होती. छान दिसते ही पण घातल्यावरती, गाजरी कलर म्हणू शकतो आपण ह्याला, राईट. आता आपण टर्न होऊयात माझ्या अजून एक काठपदर आहे. सो ही एक आहे, ही एक शिवायची आहे मला, अशी काही आहे. ही मला बेबी शॉवरला आली होती, कुणी दिली मला माहीत नाही, पण मी अजून ठेवली ही, छान दिसते. त्याचा पदर पण असा पिंक कलर आहे, लाईट ग्रीन कलर नाही आहे माझ्याकडे म्हणून मी खास करून ठेवली आहे. आणि ऑफिसला असं हलकं फुलकं घालून जायला बरं वाटतं, कधीतरी फंक्शन असतात तर आपण घालूनही जातो बऱ्यापैकी. सो ही आहे, ही एक आहे, ही आमच्या ताईंनी मला घेतलेली आहे, ही पण मी घातली, ही पण मी घातली मागच्या दिवाळीला. मुनिया म्हणतात I guess हिला, आणि ही ट्रिपल मुनिया, म्हणजे ट्रिपल का तर हे तीन असे लाईन्स आहेत म्हणून तर ही ट्रिपल मुनिया आहे. एकदम सॉफ्ट, एकदम पटकन घालून होते ही, काहीच ह्याला हरकत नाही आहे हिला, एकदम सॉफ्ट आहे. सो ही आमच्या ताईंनी घेतली होती मला. त्याचा पदर पण असा पिंकच आहे. तुम्ही जर बघितलं तर माझ्याकडं बऱ्यापैकी पिंक बॉर्डर, पिंक साड्याच आहेत जास्त करून. आता मी अवॉइड करते पिंक कलरचा शेड घ्यायला. हो, म्हणजे मला आवडतात पण पिंक, पण मी आता अवॉइड करते की नाही माझ्याकडून खूप पिंक झाले, खूप पिंक झाले, सो आता मी अवॉइड करते. सो ही आहे नेक्स्ट पार्टी वेअर. ही माझ्या मावशीनी मला बेबी शॉवरला दिली होती.
सगळी प्लेन आहे आणि ही असं काहीतरी वर्क आहे असं बॉर्डरला दोन्ही साईडला. सो ही पण घातल्यावर खूप सुंदर दिसते. मागच्या दिवाळीलाच घातली होती मी ही. सो ही खूप सुंदर दिसते. त्यानंतर ही माझी आहे खण. माझ्या लग्नाच्या इतकं खण ट्रेंडिंगला होतं, इतकं खण ट्रेंडिंगला होतं, त्याला काही लिमिट नाही. सो ही मी खण घेतलेली. नंतर ही आहे ऑर्गेन्झा. ही सुद्धा मी अजून शिवलेली नाही. हिला आता जवळपास वर्ष होईल घेऊन ही मी शिवलेली नाही. आणि आता आत्ता मला आठवलं की मी हिला फॉल पिको पण केलेला नाहीये. सो माझ्याकडे आता जवळपास चार ते पाच साड्या झाल्या की मी तिला काही केलेलं नाहीये. हा, ह्याच्यावर मी व्हाईट कलरचा ब्लाऊज नक्कीच घेतलाय, पण तोही मी साडी घातलेली नाही. इतकं सुंदर वर्क आहे ना हिचं. आणि ही मला टू थाउजंड रुपीजला भेटली होती. I guess Dwarkadas Shyamkumar मध्ये घेतली होती ही मी. आणि हो, मला आठवते मागच्या जुलैमध्ये ही घेतली होती मी. मागचं जुलै, आज आहे ऑक्टोबर. तो आता मी हिला घालेल दिवाळीला असं मला वाटतंय, म्हणजे बघूया कसं. सो ही एक साडी आहे, अंजिरी कलर एकदम. आणि ही मी माझ्या पहिल्या संक्रांतीला घेतली होती, एकदम भारी. सो याच्यावर असा फिरता कलर आहे, अंजिरी कलर म्हणलं तरी, असं रेड आणि ग्रीन, सॉरी रेड आणि येल्लो कलरची अशी पानांची डिझाईन आहे आणि काठ असं काहीतरी आहे आणि रनिंग ब्लाऊज पदर आहे आणि ह्याला कॉन्ट्रास्ट रेड कलरचा ब्लाऊज आहे. सो ही पण खूप सुंदर आहे, म्हणजे फंक्शनलसाठीच आहे. तो मे बी ही मी ह्या दिवाळीला काढणार आहे घालायला. खूप सुंदर ही साडी, एकदम हलकी आहे, म्हणजे काहीच वेट नाही आहे याला आणि प्लेन आहे, प्लेन असं काहीतरी प्लेन, फक्त ही ह्याला असं काहीतरी काठ आहे बास, फक्त प्लेन साडी आहे, बाकी काहीच नाही. पण इतकी सुंदर दिसते ना ही. माझ्या मी हार्दिकच्या बड्डेला घातली होती ही साडी. त्याचा याचा वर्क केलेला ब्लाऊज आहे, वर्क नाही आहे पण असं काही ब्लाऊज आहे. अजून एक आहे ही, ही अशी नेट ऑर्गेन्झा आहे, ही पण मी मागवली आहे आणि ही मी ठेवून घेतली. म्हणजे मी जेव्हा रिव्ह्यूचे व्हिडिओज करते तेव्हा ही मी ठेवून घेतलेली. सो ही ही सुंदर आहे, फुल आहे, काहीच नाही याच्यामध्ये.
आणि अराउंड फाईव्ह हंड्रेडला आहे. ओके, ही पण मी हार्दिक व्हायच्या अगोदर घेतली होती. म्हणजे ह्या साड्या आता काढल्यावरती मला लक्षात आलं की मी ही सुद्धा केलेली नाही ना घातली आहे. सो मला नाही वाटत आता मी दिवाळी दिवाळीला नवीन साडी घेईन.
एकदम छान आहे. ही पण ऑर्गॅन्झा, अशी छोटी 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 फुलं आहेत ह्याच्यावरती. I guess हिला पण छान.
हां, हिचा ब्लाऊज शिवायला टाकला आहे मी, तर ब्लाऊज आलेला नाही आहे, पण ही मी घातलेली नाही आणि फॉल पिकोही केलेली नाही आहे. सो ग्रे कलर आहे, एकदम राखाडी छान. म्हणजे ही मला ना तिथं मी गेली होती म्हणजे आमच्या बहिणींना साडी घ्यायला त्यांच्या घराच्या पूजेला, आणि त्यांची राहिली बाजूला आणि मी माझी शॉपिंग करून बसली होती. सो मला आठवते आणि मी घेतली होती. एकदम सुंदर आहे ही साडी, पण मी घातलेली नाही. ही लास्ट आहे काठपदर, असा ब्ल्यू कलर शेड, असे कुहिरी कुहिरीचे काठ आहेत त्याचे आणि रनिंग आहे सगळा. सो याला कॉन्ट्रास्ट मी पिंक कलर वापरते, खूप छान दिसतो पिंक कलर पण. आणि हाच पदर आहे असा. सो मी हा आत्ता तुम्ही जर माझा गणपतीचा व्लॉग बघितला असेल तर त्यात मी घातली आहे. खूप सुंदर दिसतं हा कलर. सो हा होता हा होता माझं साड्यांचं कलेक्शन. तुम्हाला सगळ्यात जास्त साडी कुठली आवडली ना ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून माझ्यावरती कुठला कलर चू नाही का मी जो म्हणजे माझ्याकडे जो नाही आहे आणि माझ्या माझ्यावरती कुठला कलर छान दिसेल असे कलर्स पण मला सजेस्ट करा. सो मे बी मी दिवाळीला घेईन. So let's see. मग आपण भेटूयात आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका, कारण तुम्ही व्लॉग बघताय पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही. पण त्या एका बटन दाबण्यानं मला खूप मोठा काय म्हणतात सपोर्ट मिळणार आहे पुढे जाण्यासाठी. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.